नमस्कार मित्रांनो, BSc ॲग्रिकल्चरची लागलेली अलॉटमेंट लागल्यानंतर आहे रिपोर्टिंगचा कालावधी. तर रिपोर्टिंगचा कालावधी तुम्ही बघू शकता 11/8/2024 ते 13/8/2024, सकाळी 9 ते सायंकाळी 6च्या दरम्यान तुम्ही रिपोर्टिंग करू शकता. रिपोर्टिंग म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीमध्ये अलॉटमेंट भेटलेली आहे त्या विद्यार्थ्यांना जर त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं असेल तर या टायमिंगमध्ये जाऊन त्यांना ॲडमिशन घ्यावं लागेल. पण ज्यांना दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जायचं असेल त्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट करावं लागेल. तर बेटरमेंट कसं करायचं आहे ते आपण बघूयात. पहिल्यांदा आपल्याला साईडवरती जायचं आहे. साईड तर तुम्हाला आता माहीतच झाली असेल सगळ्यांना. साईडवरती गेल्यानंतर आपण आपला ID टाकून घ्यायचा आहे. जसं की आता मी माझा ID टाकत आहे. ID टाकून झाल्यानंतर पासवर्ड, लॉग इन करून घेतल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत. तर पहिली नोटिफिकेशन आपल्या नोट म्हणून दिसत आहे. Please make sure you are that you are selecting the right choice of freeze or but freeze or float. Once you are selected can be not changed. Float option will be not be available for cap round second. हे दिसलं तर इथे आपल्याला दिसत आहे आपलं अलॉटमेंट झालेलं कॉलेज. अलॉटमेंट लेटरमध्ये गेल्यानंतर आपल्याला अलॉटमेंट लेटर दिसेल. ज्या मुलांना कदाचित दिसत नसेल त्या मुलांना इथे जायचं. इथे जाऊन या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अलॉटमेंट लेटर दिसून जाईल. आणि ज्या विद्यार्थ्याला कॉलेज फिक्स करायचं आहे, घ्यायचं आहे, त्यांनी फ्रीज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि ज्या मुलांना सेकंड राऊंडला जायचं आहे त्यांनी फ्लोट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये बेटरमेंट हा शब्द यूज केला जातो, मग बेटरमेंट हा शब्द वारंवार माझ्या याच्यामध्ये येतो आहे उच्चारामध्ये, पण ॲग्रिकल्चरमध्ये फ्लोट हा ऑप्शन येतो. फ्लोट केल्यानंतर आपण सेकंड राऊंडमध्ये जातात आणि खाली बघितलं असतं तर आपल्याला फर्स्ट राऊंडच्या चॉईस फिलिंग दिसून जातील. आणि हे इथे आपले डॉक्युमेंट, आपण फॉर्ममध्ये कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले हे इथे दिसून जातील.
जर ग्रेव्हियन्स आला असेल तर ग्रेव्हियन्स इथे दिसून जाईल आपल्याला, ग्रीव्हियन्समध्ये आपण काय अपलोड केलं त्या गोष्टी. आणि एखाद्या विद्यार्थ्याला जर कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं असेल तर रिपोर्टिंगच्या वेळेस इथे जे तुम्ही फॉर्ममध्ये अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते सोबत घेऊन जायचे आहेत. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल आणि माहिती जर तुम्हाला चांगली भेटली असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर दाबाच, कारण की नवीन नवीन व्हिडिओ आल्याने तुम्हाला चटकन पटकन पाहता येतील. चला नमस्कार, thank you, शुक्रिया.